नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया स्वामी समर्थ स्मरण दिन. तीन दिवस सेवा करा, असीम कृपेने धनी व्हा, शुभ घडेल, अशक्यही शक्य होईल. चला तर मग video ला सुरुवात करूया. संपूर्ण चैत्र महिन्याभर स्वामी कृपेचा वर्षाव होत असतो असे म्हटले जाते, कारण चैत्र शुद्ध तृतीयेला bramhandnayak श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन असतो. तर चैत्र वद्य त्रयोदशीला स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन असतो. म्हणजेच चैत्र वद्य त्रयोदशीला श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अवतार कार्याची सांगता केली. यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. तसेच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस आहे. गुरुवार चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तीन दिवसाच्या कालावधीत स्वामी समर्थांची विशेष सेवा करता येऊ शकेल. श्री दत्त दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून Akkalkot चे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी महाराजांनी आपल्या अव अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. अनेक उत्तमोत्तम देवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत कालातीत अभय वचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. तीन दिवस स्वामी सेवा कशी करावी? गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते. त्यामुळे गुरुवारपासून स्वामी सेवे प्रारंभ करता येऊ शकेल. अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा भाव सांगता सांगावा. नेमकी काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे ही मनाशी पक्की करावी. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे ही सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीत काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे. स्वामी चरित्र सारामृत, गुरु लीलामृताचे पारायण. शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. या दिनांची औचित्य साधून स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत याचे पद्धतीने पारायण करावेत तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती याचा न चुकता अवलंब करून पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. पण एकदम संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नका.
या गोष्टी आवर्जून कराव्यात. स्वामींची सेवा मनापासून करावी. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलाचा समावेश करावा. तसेच स्वामींना पिवळ्या रंगाचे पेढे अर्पण करावेत आणि प्रसाद म्हणून वाटावेत. तसेच नैवेद्य दाखवताना स्वामींच्या आठव आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. स्वामी महाराजांच्या स्मरणदिनी शक्य असेल त्या गोष्टीचे दान करा. यामध्ये पिवळ्या रंगाचा गोष्टीचा समावेश असल्यास सर्वोत्तम. शक्य असेल गुरुवारपासून ते स्मरण दिनापर्यंत सलग तीन दिवस या गोष्टी कराव्यात. तीन दिवस शक्य असेल शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्मरण दिनी आवर्जून या गोष्टी कराव्यात, हे कायम लक्षात ठेवायचं. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. अल्पावधीत कोणतीही सेवा पूर्ण होत नसते. मनापासून सेवा करावी. सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा Akkalkot ला जाऊन स्वामी दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. स्वामी आपल्यांवर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळते, स्वामींचे अनुभव येतात तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. म्हणूनच स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. video आवडला असल्यास video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. jayjayswamisamarth.